हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की MBBS semi government कॉलेजचा कॅप राऊंड 2चा जो काही कट ऑफ आहे तो बघणार आहोत, राईट? आणि Expected Cutoff पुढच्या राऊंडचासुद्धा बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा, आता सेकंड राऊंडला तुम्हाला जर कॉलेज मिळालं नाही आहे म्हणजे तुम्ही चॉईस फिलिंगमध्ये नक्की चूक केलेली आहे. सो ती चूक पुन्हा पुन्हा न करता जर तुम्हाला कॅप 3मध्ये जर MBBS किंवा BDSसाठी जर सीट पाहिजे असेल किंवा एनी अदर कोर्सेससाठी जर तुम्हाला सीट पाहिजे असेल तर तुम्ही मला 7219592065 या नंबरवर मॅसेज करा. मी तुम्हाला एक अशी परफेक्ट चॉईस फिलिंगची लिस्ट करून देईल जेणेकरून तुम्हाला कॅप 3 राऊंडमध्ये MBBS, BDS किंवा Cap 2 राऊंडमध्ये BMS, BHMS, BMS यांच्यापैकी तुम्हाला सीट ही नक्कीच अलॉट होईल. ठीक आहे. सो त्याच्यासाठी फक्त तुम्हाला खालील दिलेल्या नंबरवर मला मॅसेज करायचा आहे व्हॉट्सॲपवर किंवा डायरेक्ट कॉलही करू शकता. ओके, सो सर्वात आधी आपण इथं बघूया की आपला ओपन कॅटेगरीचा कॅप राऊंड 2चा कट ऑफ काय गेलेला आहे. सेमी गव्हर्मेंट MBBSचा तो आहे 82,858, राईट. तर त्याचा कॅप राऊंड 3चा Expected Cutoff काय असू शकतो, तर तो असू शकतो 83,520, राईट. Then OBCचा cut off cap round 2चा 83,354, तर कॅप 3चा Expected Cutoff 84,640 असू शकतो. तर NCBCचा कॅप 2चा कट ऑफ 83,795, तर कॅप 3चा Expected Cutoff 84,900 असू शकतो. Then नंतर VJA कॅटेगरीचा कॅप 2चा कट ऑफ 1,07,028, तर कॅप 3चा कट ऑफ 1,08,850 असू शकतो. हे ऑल इंडिया रँक्स आहेत सर्व, राईट. आणि आता बघा, तुमचा जर रँक याच्यापैकी जर असेल, ठीक आहे, आणि जर तुम्हाला सीट नक्कीच पाहिजे असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला फक्त मला मॅसेज करायचा आहे चॉईस फिलिंगसाठी. ओके, बघा आता बऱ्याच जणांना चांगले मार्क्स असूनही देखील त्यांना GMC पण नाही मिळालं आहे, राईट. 502, 503 मार्क्स असूनही GMC नाही मिळालं आहे. सो नक्की त्यांनी चूक केलेली आहे चॉईस फिलिंगमध्ये, राईट. Then नंतर NTB कॅटेगरीसाठी 1,42,720 हा कट ऑफ कॅप राऊंड 2चा होता, तर कॅप राऊंड 3चा 1,43,960 हा असू शकतो. Then NTCचा 82,858 cap round 2चा कट ऑफ होता, तर कॅप राऊंड 3चा 84,540 हा असू शकणार आहे, राईट. Then NTD कॅटेगरीचा 82,128 cut off, तर कॅप राऊंड 3चा 84,260 हा असू शकतो. SCचा कट ऑफ 1,73,065 गेला आहे, तर कॅप 3मध्ये 1,77,000पर्यंत तिथे कट ऑफ जाऊ शकतो. STचा कट ऑफ हा 3,68,383 केलेला आहे, तर कॅप राऊंड 3 पर्यंत 3,73,400पर्यंत कट ऑफ हा जाऊ शकतो. बघा, कट ऑफ हा जो आहे हा वाढलेला आहे, लिटरली. ठीक आहे, मागच्या वर्षीसारखा कॉन्स्टंट कटऑफ हा नाही आहे कॅप 2चा. म्हणजे आता कॅप 3मध्ये देखील आपल्याला होप्स आहेत की कटऑफ हा कमी होणार आहे 100% आणि नवीन कॉलेजेस येतील, म्हणून काय होणार आहे की ते कट ऑफमध्ये फ्लक्च्युएशन आपल्याला तिथे दिसणार आहे. एकतर कटऑफ हा खूप कमी होईल, नाहीतर कटऑफ हा तोच राहू शकतो जो एक्सपेक्टेड इथे तुम्हाला दिलेला आहे, राईट. आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला चॉईस फिलिंग प्रॉपर करायची आणि ती चॉईस फिलिंग कोण, तर मी तुम्हाला करून देणार आणि त्याच्यामुळे तुमचे जे चान्सेस आहेत तर ते अजून वाढतील आणि तुम्हाला नेक्स्ट राऊंडमध्ये कदाचित कॉलेजही अलॉट होऊन जाईल MBBS किंवा BDS. So तुम्हाला काय करायचं आहे, फक्त मला या नंबरवर मेसेज करायचा आहे की आम्हाला चॉईस फिलिंग पाहिजे, right. So all the best. ठीक आहे, तुम्हा सर्वांना ज्यांना ज्यांना सीट अलॉट झाली आहे त्यांनासुद्धा आणि ज्यांना बेटरमेंट करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा एक परफेक्ट कॉलेजची टॉप कॉलेजेसची लिस्ट तुम्हाला मिळून जाईल. तुम्हाला फक्त तिथे मला मेसेज करायचा आहे. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.